उस डोंगा परिरस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, यासारख्या आपल्या अभंगातून जातीय व्यवस्थेवर प्रहार करणारे आणि माणूस म्हणून सर्वांच्या समानतेचा संदेश देणारे महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायातील पहिले संत कवी अशी त्यांची ओळख आहे. ते महान संत कोण? पाहूया संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग 11वा आणि आज आपण बोलतोय संत चोखामेळा यांच्याविषयी. संत चोखामेळा हे वारकरी संप्रदायातील पहिले दलित संत कवी. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील पंढरपूर जवळ मेहुणपुरी या गावात झाला. ते जातीने महार असल्यामुळे त्यांना समाजात अस्पृश्यतेचा सामना करावा लागला. अत्यंत प्रतिकूल सामाजिक परिस्थितीतही त्यांनी विठ्ठल भक्तीचा ध्यास घेतला. ते संत नामदेवांचे समकालीन आणि त्यांचे शिष्यही होते. नामदेवांच्या कीर्तनांनी ते प्रभावित झाले आणि त्यांनी विठ्ठलाची भक्ती स्वीकारली. त्यांचा पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात प्रवेश नाकारला जायचा, तेव्हा ते मंदिराच्या महाद्वाराबाहेरच उभे राहून विठ्ठलाचं दर्शन घेत असत. असं असूनही त्यांची श्रद्धा आणि भक्ती तसूभरही कमी झाली नाही. त्यांच्या अभंगामधून त्यांनी आपल्या आयुष्यात अनुभवलेल्या सामाजिक विषमतेचं आणि वर्णभेदाचं दुःख प्रभावीपणे मांडलं. माझ्या जातीचे सुख पुसा कबीर दोमासी, विठ्ठल विठ्ठल गजरी नाचू मी. चोखामेळांचे असे अभंग हे त्यांच्या उत्कट भक्तीचं आणि सामाजिक न्यायाच्या तळमळीचं प्रतीक आहेत. चोखामेळा यांनी केवळ स्वतःच भक्ती केली नाही, तर त्यांच्या पत्नी सोयराबाई, मुलगा कर्ममेळा, बहीण निर्मळा आणि मेहुणी बंकाबाई यांनीही अभंग रचना केल्या, ज्यामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंबच संत परंपरेचा भाग बनले. ते पंढरपुरात विठ्ठल मंदिराच्या महाद्वारासमोरच वारकरी भक्तांच्या पायाखाली आपली समाधी असावी या इच्छेने देवाघरी गेले असं मानलं जातं. त्यांची समाधी आजही मंदिराच्या महाद्वाराजवळ आहे. संत चोखामेळा हे जातीय भेदभावाला आव्हान देऊन भक्तिमार्गातून समतेचा संदेश देणारे महान संत होते.